दोन सप्टेंबर. नामस्मरणाने काय होते हे ज्याला कळत नाही त्यानेच दुःख करावे. मानवी उपचार कितीही केले तरी जगणे आपल्या हातचे नाही. तसेच परमेश्वर ज्याचे रक्षण करतो त्याला कोणीही मारू शकत नाही. भगवंताची माया हीच की आईच्या पोटातून बाहेर आला की हा जन्माला आला असे आपण म्हणतो व देवाला नवस करून त्याला जगविण्याचा प्रयत्न करू लागतो. पण एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरे पटले तो नाही देवाजवळ असे मागणार. खरोखर ज्ञानी तोच की ज्याला संताजवळ अगर देवाजवळ काय मागावे हे बरोबर समजते. मुलगा जगला तर त्याला अर्पण करीन म्हणतो. अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार. मग आज मेला म्हणून कोठे बिघडले? जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटणे हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावे हे म्हणणे किती वाईट आहे. मरणाला जे कारण झाले ते चुकवावे. मूल जन्माला आले की ते रडते की आता पुढे कसे होईल आणि आम्ही मात्र साखर वाटतो. आमच्या सुखाकरिता मुलगा जगावा असे आम्हास वाटते. वास्तविक दररोज आम्ही जगतो व मरतो. एकदा निजला व पुन्हा नाही जागा झाला की ते मरणच नव्हे काय? स्वतःला विसरणे, मी कोण हे न जाणणे हे मेल्याप्रमाणेच आहे. मरण येणार हे नक्की ठरलेलेच आहे. मग ते चांगले यावे असे नाही का वाटू? पुन्हा जन्म ज्याला नाही ते चांगले मरण. जो मरतो त्याचा आपण शोक करतो, तो आपण आपल्या सुखाकरिताच करतो. देव आज लोपला असे म्हणतो. मी जसा विषयात मरतो तसेच सर्वांनी व्हावे असे आपल्याला वाटते. खरोखर नामस्मरणाने काय होते हे ज्याला कळत नाही त्यानेच दुःख करावे. भाग्याचा दिवस तोच की ज्या दिवशी नामस्मरणामध्ये देहाचा अंत झाला. याकरिता आलेली संधी वाया जाऊ देऊ नये. बुद्धी जोवर स्थिर आहे तोवर कार्य साधून घ्यावे. आजची बुद्धी उद्याला टिकत नाही असे आपले आज चालले आहे. संकल्प विकल्पांनी आज बेजार होतो. तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म होतो ती वासना भगवंताच्या नामाने मारून टाकावी. वासना मरणे म्हणजे नामात राहणे, म्हणजेच मरणातीत होणे. भगवंताचे होऊन राहणे हाच मरण टाळण्याचा खरा उपाय आहे.
काळाचा काळ ओळखल्यावर मरणाची भीती कसली? ज्ञानी नाही मरणाची काळजी करीत. नुसते जिवंत राहणे हे काही खरे नव्हे. जगणे दुसरे कशासाठी तरी असले पाहिजे ही वृत्ती असावी. जगून अनुसंधानामध्ये राहावे. जगामध्ये लढाई ही नेहमीच चालू असते. आपल्या आतमध्ये सुद्धा लढाई चालू आहे. जगामध्ये अस्वस्थता ही असायचीच. जगाची ही वहिवाट आहे. त्यामध्ये वाईटाबरोबर चांगल्यालाही थोडा त्रास होत असतोच. आपण मात्र भगवंताच्या अनुसंधानात असावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तोच परमार्थ होतो. ज्याचा पाठीराखा अभिमान आहे तो प्रपंच समजावा. जय श्रीराम.